नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची पत्नी मीनाताई ठाकरे यांच्या मुंबईतल्या दादर भागातल्या शिवाजी पार्क परिसरात असलेल्या पुतळ्यावर अज्ञात समाजकंटकांनी आज सकाळी रंग फेकल्याची धक्कादायक घटना उजेडात आली आहे. मीनाताई ठाकरे म्हणजे शिवसैनिकांचे दैवत, मासाहेब म्हणून त्यांना ओळखलं जातं. 1995मध्ये त्यांचं निधन झालं. मासाहेब आदरणीय दैवत, त्यांच्याच पुतळ्याची आज विटंबना झाल्याची प्रकार उजेडात आल्याने शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. भर सकाळी हा प्रकार उजेडात आला आणि ठाकरे गट आक्रमक झाला. उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांनी दुपारी पुतळ्याची पाहणी केली आणि एकूणच संतप्त प्रतिक्रिया आहे. कोण आहे हा माणूस की जो महासाहेबांच्या पुतळ्याची विटंबना करण्याची हिंमत ठेवतो? उद्धव ठाकरे म्हणे यांची यावरची प्रतिक्रिया अतिशय संतप्त आहे. उद्धव ठाकरे म्हणाले की दोनच प्रकारचं शक्यता आहे. एक म्हणजे आई वडिलांचं नाव घ्यायला ज्याला शरम वाटते अशी व्यक्ती यामागे असू शकते. म्हणजे ज्याला आई वडिलांचं नाव घ्यायला शरम वाटते अशी व्यक्ती यामागे असू शकते. लावारीस माणसाने हे काम केलं असेल. म्हणजे उद्धव ठाकरे म्हणतात की लावारीस माणसाचं हे काम असू शकते. दुसरी शक्यता त्यांनी अशी वर्तवली आहे की बिहारमध्ये मोदींच्या मातोश्रींचा अपमान झाला म्हणून बिहार बंदचा असबल प्रयत्न करण्यात आला. असाच हा कोणाचा तरी महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग असू शकेल. म्हणजे महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न आहे अशी शक्यता असू शकते असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. उद्धव म्हणाले की बा पोलीस शोध घेत आहेत की नेमकं यामागे कोण आहे, पुढं काय होतं ते आपण बघूया. परंतु त्यांनी एक गोष्ट आज बोलून दाखवली की बाबा 18 वर्षापूर्वी असंच घडलं होतं.
आणि आता पुन्हा तसंच घडत आहे. आम्ही शिवसैनिकांना शांत राहण्याचं आवाहन केलं आहे असं उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. एकूण पोलिसांसाठी हे मोठं आव्हान आहे. ज्या भागात ही घटना घडली तो दादरचा भाग आणि शिवाजी पार्क मैदाना परिसरातला हा भाग आहे, म्हणजे वर्दळीचा भाग आहे. आणि सकाळी मॉर्निंग वॉकला वगैरे या भागात लोक येतात तेव्हा कोणाच्या लक्षात आलेलं नाही हा प्रकार. म्हणजे नेमका केव्हा झाला हा प्रकार हेही कळायला मार्ग नाही. म्हणजे कारण सकाळच्या वेळेला कोणाच्या लक्षात आलेलं नाही. हा सकाळी झाला की काहींचं म्हणणं आहे की सकाळी 10च्या सुमारास झाला असावा, परंतु काहींचं म्हणणं आहे की फार सकाळी सकाळी भर म्हणजे वर्दळ वाढायच्या आधी एक काम झालेलं असावं. कारण हा भाग वर्दळीचा आहे आणि वर्दळ एकदा लोकांचं येणं जाणं सुरू झाल्यावर मग कोणी हिंमत करणार नाही. त्याने त्याच माणसाने हिंमत केली असावी ज्यावेळी कोणी या भागात नसेल. शिवसैनिकांनी लाल रंग जो टाकल्यानंतर जो त्या भागातली स्वच्छता केली आहे ते झालं आहे सर्वच म्हणजे. परंतु पोलिसांनाही हे मोठं आव्हान आहे की रंग कोणी टाकला असावा, कारण पोलीस त्या त्या भागातले CCTV footage तपासत आहेत, पण अद्याप तरी पोलिसांना काही मिळालेलं नाही. नेमकं आता याआधी 18 वर्षापूर्वी अशी घटना घडली होती असं उद्धव ठाकरे म्हणतात. त्यामुळे आता या प्रकाराचं नेमकं काय होते आणि गुन्हेगार आरोपी शोधला जातो का हे पाहायचं. नमस्कार.